आज आपण तीन बाबीवर प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. पहिला जो मुद्दा आहे तो शेतीमधील खर्च कसा कमी करावा याचा. दुसरा जो मुद्दा आहे, आपण आपल्या भागामध्ये जे पिकं घेत आहोत त्या पिकाची उत्पादकता आजच्या परिस्थितीनुसार त्यामध्ये कमीत कमी 40 ते 50% वाढ कशी करावायची. आणि शेवटचा जो मुद्दा आहे तो आपल्या भागातल्या जमिनी पुढच्या 25 वर्षापर्यंत कशा प्रकारे त्या जमिनीची सुपीकता टिकवून ठेवावयाची, जेणेकरून दरवर्षी आपल्या उत्पादकतेमध्ये वाढ होत जावी, ही वाढ कमी होऊ नये. या अनुषंगाने या तीन मुद्द्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. प्रामुख्याने पहिला जो मुद्दा आहे की शेतीमधला खर्च कमी करण्यासाठी आज परिस्थितीला आपल्याकडे दोन बाबी आहेत. पहिली जी बाब आहे ती आपल्या भागामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद, हरभरा ही पिकं प्रामुख्याने घेतली जातात. ही सगळी पिकं स्वपरागसिंचित पिकं आहेत, सेल्फ पॉलिनेटेड. या पिकामध्ये दरवर्षी नवीन बॅग विकत घेण्याची आवश्यकता नाही. जेवढ्या काही कंपन्या आपल्या देशामध्ये काम करतात त्या सगळ्या कंपन्या सीड प्रोडक्शनचं काम शेतकऱ्यांच्या शेतावरच करतात. त्यामुळे आपला जो दरवर्षी खरीपाच्या वेळेस बियाण्यावर होणारा जो खर्च आहे तो मोठा खर्च आहे. ज्यांच्याकडे 20 एकर सोयाबीन आहे त्यांचं 20 बॅग दरवर्षी खरेदी करावं लागतं. या शेतकऱ्यांनी एकदा जर एक बॅग नवीन जर विकत घेतली तर त्याच्या पोटचं बियाणं आपण 3 वर्षापर्यंत घरचं बियाणं वापरू शकतो. तुरीमध्ये वापरू शकतो, सोयाबीनमध्ये वापरू शकतो, मूग, उडीद आणि हरभरा. त्यामुळे दरवर्षी नवीन बॅगा खरेदी करण्याची बिलकुल आवश्यकता नाही. आणि आपल्या मनामध्ये जर असा प्रश्न निर्माण होत असेल की मी नवीन बॅग खरेदी केल्यानंतर माझं उत्पन्न वाढतं आणि माझी घरची बॅग वापरल्यानंतर उत्पन्न कमी होतं, हा संशय मनामधून काढून टाका. घरचंही बियाणं तेच आहे, मार्केटमधलं बियाणं तेच आहे. फक्त मार्केटमधलं बियाणं चाळणी मारून स्वच्छ करून बॅगमध्ये पॅकिंग करून आपल्यासाठी विक्रीसाठी उपलब्ध झालेलं असतं. इथून पुढे जर एकरी 2,000 ते 2,500 रुपये खर्च कमी करावायचा असेल सोयाबीन आणि तूरमध्ये तर घरचं बियाणं वापरायला चालू करा. दुसरी बाब, दुसरा जो खर्च होतो तो अनावश्यक फवारण्याच्या माध्यमातून ज्या फवारण्या होत असतात त्या फवारण्यावर खर्च वाढत चालला आहे. आपल्याकडे आलेली असती एखादी कीड किंवा एखादी रोग, आपण त्या कृषी सेवा केंद्रावर जातो, असा असा रोग आलेला आहे, तो एक औषध देण्याऐवजी रोगाचंही देतो, किडींचं पण देतो, त्यासोबत एखादी टॉनिक देतो, त्यासोबत अजून म्हणतो की तुमच्या पिकांची वाढ अतिशय चांगली करायची आहे, एक ग्रोथ रेग्युलेटर घ्या. असं 4-5 औषधं देऊन जिथं बिल तुमचं 1,000 रुपये होणं अपेक्षित असतं त्या ठिकाणी 2,500 रुपये तुमचे काढले जातात. अशा अनावश्यक कॉम्बिनेशन करण्याची बिलकुल आवश्यकता नाही. त्यासोबतच सोयाबीन अधिक तूर या आंतरपीक पद्धतीमध्ये 2पेक्षा जास्त फवारणी घेण्याची आवश्यकता नाही. आपण जर 3-4 फवारण्या घेत असाल तर तेवढा खर्च आपला जास्तीचा होत चाललेला आहे. मग यामध्ये काय करायचे आहे, सोयाबीन पिकामध्ये फुलोरा अवस्था चालू होण्याच्या अगोदर सोयाबीनमध्ये 35 दिवसानंतर फुलोरा चालू होतो. 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणी सोयाबीनमध्ये व्हावी आणि यामध्ये एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच मिक्स करू नये. दुसरी फवारणी आपल्याला फुलोरा अवस्था संपल्यानंतर घ्यावयाची आहे. शेंगामध्ये दाणे भरण्याच्या अवस्थेला 60 ते 70 दिवसाच्या दरम्यान ही फवारणी घ्यायची. याही फवारणीला फक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशक घ्यायचे. या दोन फवारणीच्या व्यतिरिक्त आपण तिसरी फवारणी या पिकामध्ये घेऊ नये. या माध्यमातून सुद्धा आपण खर्च कमी करू शकणार आहोत. अनावश्यक जे टॉनिक्स आणि फूल वाढवण्यासाठी जी औषधं आपल्याला दिली जातात त्या कुठल्याही औषधाची वापर करण्याची आवश्यकता नाही आहे, ज्यामधून आपला फक्त खर्च वाढत चालला आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकाचं जर घेतलं तर आज परिस्थितीला एकरी 18,000 रुपये खर्च व्हायला लागला आहे. या 18,000पैकी किमान 4,000 ते 5,000 रुपये आपण बियाणे आणि फवारणीच्या माध्यमातून कमी करू शकतो. आता तिसरी बाब जी आहे खर्च कमी करण्याची, ती ज्या ठिकाणी तणनाशकाचा वापर करणं आवश्यक आहे, एखाद्या वेळेस सतत पाऊस लागून राहिला आणि आंतरमशागत करणं शक्य होत नाही आहे, अशाच वेळेस आपण तणनाशकाचा वापर करा. अन्यथा 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान पहिली कोळपणी आणि 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान दुसरी कोळपणी जर मारली तर तणनाशक वापरण्याचा सुद्धा गरज आपल्याला पडत नाही आणि तणनाशकावर होणारा जो काही 2000 रुपयाचा खर्च आहे तो सुद्धा वाचू शकतो. परंतु ही परिस्थिती बघून आपल्याला निर्णय घ्यावायचा आहे. चौथी बाब, या चौथ्या बाबीमध्ये बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना वाटतं की माझं पीक सुरुवातीला चांगलं वाढलं पाहिजे, हिरवगार झालं पाहिजे, फुलांची संख्या वाढली पाहिजे. यामध्ये एक स्वस्त फवारणी आपल्याला सांगेल, ज्याचा कुठलाच दुष्परिणाम नाही आणि अतिशय कमी खर्चामध्ये ती फवारणी करता येईल. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने एक बायोमिक्स नावाचं जैविक बुरशीनाशक तयार केलेलं आहे, ज्यामध्ये 8 प्रकारच्या उपयोगी बुरशी आहेत, 6 प्रकारचे बॅक्टेरिया आहेत आणि एक प्रकारचा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, म्हणजे ज्याची प्लांटची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे करण्यासाठी याचा उपयोग होतो. हे विद्यापीठामध्ये किंवा आपल्याकडे अंबेजोगाईला 210 रुपये लिटर आहे. 10 लिटर पाण्याला 100 मिली या प्रमाणात घेऊन 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान एक जर फवारणी आपण सोयाबीन अधिक तूर किंवा मुगामध्ये किंवा उडदामध्ये किंवा कपाशीमध्ये किंवा मक्यामध्ये कुठल्याही पिकामध्ये करा, अतिशय चांगला रिझल्ट हे जैविक बुरशीनाशक आपल्याला देऊन जातं. ह्याची उपलब्धता आता परभणीला जाण्याची आवश्यकता नाही. अंबेजोगाईला विद्यापीठाने एक विक्री केंद्रसुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे या फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपण या शेतीवर होणारा खर्च कमी करू शकतो. अनावश्यक बाजूचा शेतकरी काहीतरी नवीन वापरतोय, त्यामुळे आपल्याला नवीन नवीन खरेदी करण्याच्या ह्याच्यामध्ये आपण शेतकरी बांधवांनी पडलं नाही पाहिजे. हा शेतीमधला खर्च कमी केलात की आपोआप एकरी 4 ते 5 हजार रुपयाचा फरक पडतो आणि या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आता आपल्याला उत्पादकताही वाढवावायची आहे.